नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायत मार्फत गावामध्ये क्रीडांगण म्हणजेच खेळाचे मैदान कसे उभारावे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खेळाडूंना क्रीडा कौशल्य आणि क्रीडागुण विकसित करण्याची संधी उपलब्ध होण्यासाठी सुयोग्य क्रीडांगणाच्या मूलभूत सुविधा तयार होणे आवश्यक असल्यामुळे क्रीडांगण विकास अनुदान योजना शासनाने सुरू केली आहे. या योजनेसाठी शासनाने सात लाख रुपयांची तरतूद केली आहे. यामध्ये क्रीडांगण विकास योजनेअंतर्गत क्रीडांगण समपातळीत तयार करणे, दोनशे मीटरचा धावमार्ग तयार करणे, क्रीडांगणास भिंतीचे किंवा तारेचे कुंपण बनवणे, विविध खेळांची एक किंवा अधिक प्रमाणित क्रीडांगणे तयार करणे, उदाहरणार्थ खो खोचे मैदान तयार करणे, कबड्डीचे मैदान तयार करणे, व्हॉलीबॉलचे मैदान तयार करणे, बॅडमिंटनचे मैदान तयार करणे इत्यादी मोठ्या मैदानामध्ये छोटी क्रीडांगणे बनवणे होय. चेंजिंग रूम बांधणे, पिण्याच्या पाण्याची सोय करणे, मैदानावर पाणी मारण्याची सोय करणे, शौचालय बनवणे, क्रीडांगणावर लाईटची सुविधा निर्माण करणे, क्रीडा साहित्य खरेदी करणे, क्रीडांगणावर मातीचा सिमेंटचा भराव टाकणे, प्रेक्षक गॅलरी तयार करणे इत्यादी बाबींकरिता जास्तीत जास्त जिल्हा क्रीडा विभागाकडून सात लाख रुपये मिळतात आणि क्रीडा साहित्य खरेदी करण्याकरता जास्तीत जास्त तीन लाख रुपये अनुदान देण्यात येते. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था उदाहरणार्थ ग्रामपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद तसेच आदिवासी विकास, सर्व शासकीय प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, आश्रमशाळा, पोलीस विभाग, स्पोर्ट्स क्लब, शासकीय महाविद्यालय, जिमखाना हे अनुदानासाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. या योजनेसाठी असणाऱ्या अटी व शर्ती. एक. ग्रामपंचायतकडे किंवा संस्थेकडे स्वतःच्या मालकीची जागा असणे आवश्यक आहे. दोन. ग्रामपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, शासनाच्या विविध विभागामार्फत दाखल करण्यात येणाऱ्या प्रस्तावासोबत अंदाजपत्रक, आराखडे, जागेच्या मालकीची कागदपत्रे व इतर हमीपत्र सादर करणे आवश्यक आहे. तीन. बांधकामास ग्रामपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका यांची परवानगी असल्याबाबतचे प्रमाणपत्र तसेच संबंधित बाबीचे अंदाजपत्रक व आराखडे नोंदणीकृत अभियंता, नोंदणीकृत वास्तुशिल्प तज्ज्ञ यांनी मान्य केलेले असावे. चार. ग्रामपंचायतीने क्रीडांगण विकास योजना राबवण्यासाठी बांधकामास परवानगी ग्रामपंचायत देईल. अनुदानासाठी अर्ज करण्याची पद्धत. अनुदान मंजुरीसाठी विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या सर्व कागदपत्रासह जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाकडे सादर करावा. आपल्याला काही अडचण येत असल्यास जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याशी संपर्क करावा. विहित नमुन्यातील अर्ज. एक. क्रीडा संकुलनाचे नाव तपशीलमध्ये आपल्या क्रीडांगणाचे नाव लिहावे. वरीलप्रमाणे आपल्या गावात उभारण्यात येत असलेल्या क्रीडांगण तपशीलमध्ये नाव लिहावे. दोन. संस्थेचे पूर्ण नाव, पत्रव्यवहाराचा पत्ता तपशीलमध्ये आपल्या संस्थेचे नाव लिहावे व पत्ता लिहावा. तीन. संस्थेचा दूरध्वनी क्रमांक तपशीलमध्ये लिहावा. चार. संस्थेचा ईमेल I D तपशीलमध्ये लिहावा. पाच. संस्था सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास नोंदणीकृत आहे काय, असल्यास नोंदणी क्रमांक प्रमाणपत्र सोबत जोडावे. संस्थेच्या घटनेची सत्यप्रत जोडावी. वरीलप्रमाणे जिल्हा क्रीडा अधिकारी क्रीडांगण विकास अनुदान योजनेचा विहित नमुन्यात अर्ज सादर करावा. तसेच ग्रामपंचायतचे प्रमाणपत्र, सरपंच, सचिव यांचा फोटो व बँकेचे प्रमाणपत्र जोडावे. काही अडचण असल्यास जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. वरीलप्रमाणे एकूण अनुदान दहा लाख रुपये क्रीडांगण विकासासाठी मिळणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.